सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीसाठी उमेदवारीसाठी नाव जाहीर केलं. खरोखरच अतिशय आनंद झाला सर्व कार्यकर्त्यांना आणि त्याच ताकदीने कार्यकर्ते काम करतील. आणि मी तुम्हाला नक्कीच सांगतो की जवळजवळ 2.5 लाखाच्या मताधिक्याने राणे साहेबांचा विजय हा निश्चित आहे. की एक 8 दिवसापूर्वी विनायक राऊतांनी आणि वैभव नाईकांनी सांगितलं होतं की हॅट्रिक करू, त्यांनी आम्हाला सुद्धा एक प्रकारचं बळ दिलेलं आहे. आमची ताकद काय आहे, राणे साहेबांची जिल्ह्यातली ताकद काय आहे, रत्नागिरीतली राणे साहेबांची ताकद काय आहे, मी तुम्हाला आज काही सांगत नाही. 4 जूनला आमदार वैभव नाईक आणि राऊतांना काय ते उत्तर देऊ. ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे त्याच्या चौपट ताकद लावून राणे साहेबांना विजयी करण्याची ताकद आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आहे. त्याच्यामुळे या लोकांना आम्ही 4 तारीखला आमची ताकद काय ते दाखवू.
चांगलं वातावरण राणे साहेबांसाठी आहे आणि आम्ही म्हणूनच गेल्या 15 दिवस या निर्णयाची वाट बघत होतो. मी आज या निमित्ताने महायुतीतल्या सर्वच नेत्यांचं आभार मानते की त्यांनी राणेसाहेबांच्या नावाचे घोषणा केलेली आहे आणि आमचं सर्व महिला शक्तीचं या जिल्ह्यामध्ये मतदान सुद्धा जास्त आहे. त्याच्यामुळे आम्ही जेवढं काही शक्य आहे ते जास्तीत जास्त मतदान राणेसाहेबांच्या पाठीशी उभं करण्याचं काम करत आहोत. प्रचार यंत्रणा राबवत असताना अनेक महिलांसाठी राणेसाहेबांच्या केंद्रीय मंत्री असताना MSMEच्या जो त्यांचा विभाग होता त्या अंतर्गत अनेक महिलांसाठी योजना राबवल्या गेल्या. त्याचा फायदा आज आम्हाला महिलांच्या चेहऱ्यावर दिसतोय. प्रत्येक महिलेचं असंच आहे की राणेसाहेब खासदार म्हणून जायला पाहिजे असं त्यांचं आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी नक्कीच उभे राहणार आहोत.
प्रथमतः मी राणे साहेबांचं आजच्या या निर्णयाच्या निमित्ताने मनापासून अभिनंदन करतो आणि महायुतीच्या सर्व नेत्यांचे, शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, यांचे देखील आम्ही भाजपचे कार्यकर्ता म्हणून किंवा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष या नात्याने या ठिकाणी आभार व्यक्त करतो की राणे साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्याला आपण रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या लोकसभेसाठी आणि भारतीय जनता पार्टी ज्या मतदारसंघामध्ये प्रथमच 50 वर्षामध्ये लढते त्या ठिकाणी संधी दिली. त्यामुळे या ठिकाणी आम्ही भाजपच्या वतीने सामंत बंधूंचे देखील आभार मानतो, कारण महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचं अंतिम ध्येय हे एकच आहे की मोदी साहेबांना या देशाचं पुन्हा एकदा पंतप्रधान करणं आणि मोदी साहेबांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीच्या नेत्यांनी किंवा सामंत बंधूंनी जो घेतलेला निर्णय आहे त्या निर्णयाचा आम्ही भाजपचा कार्यकर्ता म्हणून आम्ही निश्चितपणे समर्थन करतो.
नमस्कार. सर्वप्रथम मी राणे साहेबांचं अभिनंदन करतो. आम्हाला सुद्धा आदेश आहे की पूर्ण ताकदीने राणे साहेबांच्या पाठीशी उभं राहायचं. आता सुद्धा टीव्हीवर माननीय मंत्री उदय सामंत यांची बाईट झाली, त्यातून सुद्धा सांगितलं की राणे साहेबांच्या पाठी पूर्ण ताकदीने उभं राहायचं. आणि आता समीर साहेबांनी बोलल्याप्रमाणे कुडाळात सुद्धा आम्हीच लीड देणार. 2000चा का असेना, कुडाळात सुद्धा आम्हीच प्लस होणार, हे मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि राणे साहेबांच्या पाठीशी पूर्ण ताकदीने शिंदे साहेब उभी राहील, हे मी तुम्हाला सर्वांच्या साक्षीने सांगतो. आणि भालचंद्र.